जगभरातील कपल सोबत काहीतरी खास रोमॅन्टिक धाडसी गोष्टी करताना दिसून येतात. त्यांनी घालवलेला क्वालिटी टाइम पुन्हा आठवावा यासाठी त्या वेळेला खूप स्पेशल बनवतात. एका कपलनं रोमॅन्टिक गोष्टीसाठी चक्क आपला जीव धोक्यात टाकलाय. त्यांनी हवेत रोमॅन्टिक डिनर प्लॅन केला. हे दृश्य पाहून तुम्हीही चकित व्हाल. एक कपल हवेत लटकून चक्क खात आहे, दुसरीकडे त्यांचं फोटोशूट सुरू आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी ट्रेंड फॉलो करण्यासाठी लोक काहीही करतात. आपला जीव धोक्यात घालण्यासाठीही विचार करत नाहीत. अशा बऱ्याच घटना समोर येतात. यामध्ये भर पडत आणखी एक व्हिडिओ सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. कपलचा समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कपल हवेत लटकलेला आहे. हवेत दोरीच्या साह्याने ते एका टेबलवर रोमॅन्टिक डिनरसाठी बसलेत. मात्र त्यांचा थोडाही तोल गेला असता तर त्यांना जीव गमवावा लागला असता. एवढा जीव धोक्यात घालून हे कपल धाडसी गोष्टी करताय. काहीतरी हटके आणि वेगळं करण्याच्या नादात या कपलनं आपला जीवच धोक्यात टाकलाय. अव्हिओनेटा अंडरस्कोर डायव्हर्टिडा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. व्हिडिओवर viral होतात, त्यावर अनेक कमेंट येत आहेत. अनेकांनी हा प्रसिद्धी स्टंट म्हटलाय, तर काहींनी काळजी व्यक्त केली आहे की जीव धोक्यात टाकून हे करण्याची गरज नाही. दरम्यान कपलचे असे अनेक स्टंट व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर येत असतात. कधी कोण काय स्टंटबाजी करेल आणि सोशल मीडियावर viral होईल सांगता येत नाही.